नमस्कार मैत्रिणींनो, आपले राधामध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्ही पाहताय आपल्याकडे आलेले आहेत सुमनताई वाबळे आणि ताईंनी खूप छान अशी शॉपिंग केलेली आहे. तर आपण ताईंकडून जाणून घेऊया काही गोष्टी. ताई, तुम्हाला कसं वाटलं फॅब्रिक वगैरे?
फॅब्रिक खूप छान आहे आणि म्हणजे आपल्याकडं कलेक्शन असं बघायलाच नाही मिळालं. जे जायचं आपल्याला पुणा, मुंबई किंवा इकडे अ, येवला वगैरे, नाशिक, तर ते आपल्याला सगळं तुम्ही इथे मागवलं, इथे मिळालं.
हां, हां. नाशिक. हो, हो. हो.
त्यामुळं आता जास्त प्रवासाची दगदग होणार नाही आणि आपलं घरगुती म्हणजे एकदम घरच्यासारखे रेट, रेट खूप सुंदर आणि खरंचच आवडलं कलेक्शन.
<chuckles> हो. रेट पण रिझनेबल.
हो, हो, एकदम सुंदर.
हो. ताई, तुम्हाला कसं वाटलं? <chuckles>
मला पण खूप आवडलं, म्हणजे मी असं बघितलेलेच नव्हते असे कलेक्शन.
हां, हां, हां.
तर छान आहे आणि सिटीमध्ये हे खूप अ, आपण मोठ्या दुकानात गेलो तो याचे डबल टिबल रेट असतात, पण यांच्याकडं एकदम व्यवस्थित रेट आहे आणि आवर्जून सगळ्यांनी भेट द्यावी, बघावं, घ्यावं. खूपच सुंदर आहे, छान आहे, सुंदरच आहे साडी.
<chuckles>
छान.
खूप छान. हो. ताई, मटेरियल खूप मस्त आहे आणि म्हणजे फॅब्रिक असं बघायलाच नाही मिळालं आणि खूप छान छान कलेक्शन आहे आपल्याकडं. नक्कीच आम्ही म्हणजे लग्नाचं काय, पण कधी कुठलंही फंक्शन असलं तर नक्की आपल्याकडे घेणार.
हो.
आम्हाला खूप आवडलं आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
<laughs>
आम्हा आम्ही पण लग्नाची खरेदीसाठी आलेलो होतो, म्हणजे बघण्यासाठी आलो होतो, पण मला खूपच नवीन नवीन खूप छान छान पॅटर्न बघायला भेटले, असे कुठं भेटलेच नाही बघायला.
हां. हो, हो. हां.
तर आम्ही नक्की येणार, नक्की घेणार तुमच्याकडं आणि पुढं पण भविष्यात घेणारच तुमच्याकडं साडी.
हो, फिक्स घेऊ.
आणि तुमचं नवीन दुकानाचं ओपनिंग आहे, त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
<laughs> खूप शुभेच्छा. <laughs> मला खूप आवडली, कलेक्शन छान आहे.
धन्यवाद. <chuckles> हो, फॅब्रिक वगैरे.
मस्त फॅब्रिक एक नंबर, एक नंबर, खूप छान आणि
हां. आणि पूर्ण पॅच वर्क वगैरे लेटेस्टमध्ये.
खूप छान. हो हो. आणि आ, म्हणजे एकदम हलकं फुलकं असं.
हम्म, हम्म.
हो, लाईट वेटमध्ये एकदम.
हो, लाईट वेट, त्यामुळे मग अ, काहीच प्रॉब्लेम नाही आणि जेवढं कलेक्शन बघितलं ते खूप छान वाटलं, म्हणजे
हो.
हम्म, हम्म, हम्म.
नवीन वाटलं, वेगळं वाटलं.
<chuckles> हो, सगळ्यात वेगळं.
हो.
नाही, आणि असे
हो.
हं.
पॅटर्न शक्यतो भेटत नाही बघायला.
हां.
बघायला मिळत नाही.
ही खूपच खूपच छान पॅटर्न आहे.
कॉमन सगळीकडं आहे, पण वेगवेगळं व्हरायटी बघायला मिळाल्या.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, ब्लाऊजचं कलेक्शन पण छान आहे.
हो, ब्लाऊज
हम्म.
अच्छा, आणि ड्रेस पण मस्त आहे.
पण खूप आले. हो,
हम्म.
हो हो हो.
ड्रेसमध्ये पण खूप.
मुलींचे पण ड्रेस सुंदर आहे.
सगळं सगळं आवडलं आम्हाला.
हो.
एकदम छान पॅटर्न आहे हा पण.
हम्म.
मस्त आहे एकदम.
हो.
एकच नंबर आहे.
हम्म.
हम्म. सगळे पॅटर्न छान आहे आणि सगळं सुंदर आहे.
आणि कपडा पण एकदम सिल्क मधला आहे,
हम्म, हम्म.
सिल्क म सॉफ्टमध्ये
सॉफ्ट आहे एकदम.
सॉफ्ट आहे,
एकदम.
हम्म. छान आहे.
एकदम छान आहे.
जे आता नवीन ट्रेडिंग चालू आहे तेच सगळं.
हो.
हा हा.
<chuckles>
<laughs>
<laughs>